मंडळी नमस्कार. सध्या शेतीपूरक व्यवसायामध्ये शेळीपालन व्यवसायाला फार महत्त्व प्राप्त झालं आहे, कारण मटणाचे दर त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी वाढत आहे. आजपर्यंतच्या मटणाच्या दराचा इतिहास पाहिला तर मटणाचे दर कधीही त्या ठिकाणी रिव्हर्स आलेले नाही, कमी झालेले नाही. सातत्याने त्या ठिकाणी मटणाचे दर वाढत चालले. कोरोनानंतर तर मटणाचे दर चांगलेच वाढले. त्यामुळे शेळीपालन व्यवसायाला त्या ठिकाणी मोठं महत्त्व प्राप्त झाले. उस्मानाबादी शेळीपालन असेल, बिटल शेळीपालन असेल, शिरोही शेळीपालन असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या शेळ्या आपल्या शेतामध्ये त्या ठिकाणी ठेवून बंदिस्त शेळीपालन करून शेतीपूरक व्यवसाय करून शेतकरी राजा चांगले पैसे त्या ठिकाणी कमवते. शेळीपालन व्यवसाय हा शक्यतो बंदिस्त नसतो, पण याला आता वेगळी टेक्नॉलॉजी, आधुनिकता आणून त्या ठिकाणी शेड मारून बंदिस्त शेळीपालन मोठ्या प्रमाणामध्ये केलं जाते. आणि बंदिस्त शेळीपालन व्यवसायामध्ये तरुण वर्ग त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये उतरला आहे आणि हा तरुण मंडळी शिकलेला तरुण आहे. असाच एक तरुण माझ्यासोबत आहे. पळशी तालुका पंढरपूरमध्ये चंद्रकांत शेवाळे नावाचा हा तरुण आहे. मंडळी, हा तरुण शिकलेला आहे, इंजिनियर झालेला तरुण आहे मंडळी. पण कालांतराने नोकरीकडे न जाता काही दिवस नोकरी केली, त्यामध्ये मन रमलं नाही. आपल्या घरी आला, मायदेशी आला, आपल्या मातृभूमीमध्ये आला आणि आपल्या घरची शेती करू लागला. शेतीमध्ये शिकलेला तरुण स्वस्थ बसला नाही, याने आधुनिक टेक्नॉलॉजीचा वापर करून शेळी पालन व्यवसाय सुरू केला आहे, बंदिस्त शेळी पालन. आज यांच्याकडे पन्नास ते साठ शेळ्या आहे आणि त्या बिटल जातीच्या शेळ्या आहे. काही दिवस उस्मानाबादी शेळी पालन केलं तर त्यामध्ये प्रॉफिट न मिळाल्यामुळे चंद्रकांत आता बिटल शेळी पालन करतोय. पन्नास ते साठ शेळ्या चंद्रकांतकडे आहे आणि चंद्रकांतला एका वेताला त्या ठिकाणी लाखो रुपयाचं उत्पन्न मंडळी मिळते. शेळीपालन व्यवसाय हा बंदिस्त केला तर टिकतो का, त्यामध्ये काय काय आव्हानं असतात, ही सगळी माहिती चंद्रकांत शेवाळेकडनं आपण मंडळी जाणून घेत आहोत. नमस्कार.
नमस्कार.
इंजिनियर झालं, मग नोकरी?
हं, हं. माझं इंजिनिअरिंग झाल्यानंतर काय झालं की सर्वसाधारण एक सात आठ महिने मी जॉब करत होतो. पण जॉबमध्ये काय म्हणावंसं मन रमत नव्हतं. म्हणजे ठरलेली कामं ठरलेले म्हणजे सकाळपासून संध्याकाळी कंटिन्यू तेच. मग त्याच्यामध्ये काहीतरी आपण एवढं शिकायचं, घरच्यांनी एवढं पैसे घालून आपल्याला इंजिनिअरिंग इंजिनियर पूर्ण केलेलं आहे आणि काय त्याच्यामध्ये प्रॉब मन रमत नव्हतं, दिवसभर तेच तेच कामं. म्हणून मग म्हणलं काहीतरी जरी त्रास झाला तरी चालतंय, पण आपल्याला जे आवडतंय त्याच्यामध्ये काम करावं म्हणलं. म्हणून त्याच्यानंतर बघा मी ते जॉब वगैरे करत होतो, ते सगळं सोडून मी मग सुरुवातीला शेळीपालन व्यवसायामध्ये आलो नव्हतो. मी सुरुवातीला कुक्कुटपालन व्यवसायामध्ये काम करत होतो. म्हणजे आता सांगायचं झालं तर पहिल्यापासूनच माझं जे इंजिनिअरिंग, जेव्हापासून इंजिनिअरिंग सोडलं तेव्हापासून जवळपास आतापर्यंत संघर्षमध्येच माझं जवळपास सात आठ वर्ष गेलेले आहेत. शेळीपालनमध्ये काय विषय होतो हा व्यवसायामध्ये अनुभव खूप महत्वाचा आहे.
पोल्ट्री व्यवसाय सुरुवातीला केला होता ना?
हा, पोल्ट्रीमध्ये केलता, पण नाही, विषय काय होतो थोडक्यात हे मी पूर्ण करतो ते नंतर.
पण तो बरं, हां हां.
ह्या व्यवसायाचं कसं होतंय, ह्या व्यवसायात अनुभव असणं गरजेचं आहे.
बरं.
म्हणजे तुमच्याकडे मी मान्य करतो की तुमच्याकडे वीस लाख तीस लाख रुपये आहेत आणि तुम्ही म्हणताय की मी कामाला गडी लावतो वगैरे सगळं मॅनेज करतो, पण तुम्हाला सांगतो ह्या व्यवसायामध्ये, शेळीपालन व्यवसायामध्ये अनुभव असेल तरच तो माणूस टिकून राहू शकतो, अदरवाईज माणूस टिकून राहू शकत नाही.
हं.
नाहीतर ही मरतूक आहे, खर्च वगैरे इनडायरेक्टली दोन चार वर्ष तुमच्या पैशाच्या बळावर तुम्ही शेळीपालन व्यवसाय पुढे नेऊ शकता, पण एक अशी वेळ येते की प्रॉफिटच राहत नाही, मग माणूस नैराश्यामध्ये जाऊन वगैरे ते बंद करतो.
बरं, हां.
तर त्यासाठी सुरुवातीला आपण मोठं शेळीपालन व्यवसाय करू शकत नाही आणि छोटं केलं तरी समाजातील लोकांची नावं ठेवतात आणि मोठं केलं तरी अडचण, म्हणजे आगीतून फुफाट्यात पडल्यासारखं काम ह्याच्यामध्ये.
बरं. अडचण. बरोबर, हां हां.
मग छोटं केलं तर म्हणणार तुला कोण मुलगी देणार आहे, तू कुठं शे- एवढं शिकलाय आणि तू हे करत बसलाय, आणि जास्त केलं मोठं केलं तर अडचण, म्हणजे ह्या व्यवसायात भरपूर अडचण आहे.
हं, शेळ्या पाळतो, हां. अडचण येते. हं.
तर त्यासाठी तरुण मुलांना भरपूर ह्या गोष्टीला सामोरं जावं लागतंय, अनुभव महत्वाचा आहे.
अनुभव महत्त्वाचा. हं.
तर मा-, सांगत मगाशी संघर्ष सांगत आलो की कसं झालं, मी सुरुवातीला पोल्ट्रीमध्ये सुरुवात केली.
हां.
आता पोल्ट्रीमध्ये पण असं नाही की खूप मोठं शेड बांधलेलं वगैरे असं नव्हतं.
हं, हं, हं.
अ, घरापुढे जनावराचा गोठा होता, तर त्या गोट्यामध्ये सर्वसाधारण तीस फूट रुंदी शेड होता आणि मधून गव्हाण होती, म्हणजे दावण थोडक्यात सिमेंटची मोठी दा-, दावण होते आणि साईडला एक सात सात फूट जागा होता, म्हणजे इकडं एका साईडला सात फूट आणि दुसऱ्या साईडला सात फूट आणि मध्ये गव्हाण दावण होती.
हं. बरं. हं. हं.
त्याच्यामध्ये मी पोल्ट्री सुरू केली. सुरुवातीला पाचशे पक्षी घेतलं, काय माहित नव्हतं कशा पद्धतीने करायचं वगैरे काय माहित नव्हतं.
हं.
तर स-, सातशे पक्षी घेतलं, पा-, सॉरी पाचशे पक्षी घेतलं.
हं.
त्याच्यानंतर त्याच्यामध्ये काय प्रॉफिट झाला नाही, दुसऱ्या बॅचला थोडा झाला, तिसऱ्या बॅचला, असं करत करत मी मग पाचशे पक्षाहून मग हजार पक्षाकडे गेलो.
बरं.
त्या, त्या गोट्यातच हजार पक्षामध्ये प्रॉफिट होत होत सर मग त्याच्यानंतर मी तीन हजार पक्षात शेड बांधलं.
हां. बरं.
त्याच्यानंतर थोडं बँकेचं, अ, कर्ज लोन घेतलं आणि त्याच्यानंतर मग, अ, तीन हजार पक्ष्यांना खाद्यही मी तयार करायचो, पिल्लेही मी आणायचो आणि मीही विक्री करायचो.
लोन घेतलं. हां. हां. बरं.
मी चिकनची दुकान टाकली होती, सर्वसाधारण दोन चिकनची दुकान होते.
बरं. बरं.
त्याच्यामध्ये मुस्लिम बांधव ठेवले होते, अ, कटिंग करायला वगैरे, सगळं रुटीन बाहेर होतं.
हां हां.
पाच हजार पक्षापर्यंत मी पोचलो होतो.
बरं.
म्हणजे स्वतःच खाद्य पिल्ले आणायचो, स्वतःच पक्षी मोठं करायचो, स्वतःच ती विक्री करायचो.
बरं.
मग त्याच्यामध्ये सगळं ब-, व्यवस्थित होतं. एक दिवस मला आठवतं, मी एका दिवशी सर्वसाधारण बघा शेहेचाळीस हजार रुपयाची विक्री केली होती एका दुकानामधून. हो, सगळं व्यवस्थित होतं, सगळं, अ, चालू होतं.
एका दुकानात. हं.
पण काय झालं की क-, कोरोना टायमामध्ये चिकन खाल्ल्याने कोरोना होतो, ह्याच्यामध्ये मी सापडलो आणि त्याच्यामध्ये सर्वसाधारण पाच हजार पक्षी जवळपास चार किलोपर्यंत गेलं.
हं. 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 त्यात ते लॉस आला. बरं.
त्याच्यामध्ये जवळपास दहा ते बारा लाख रुपये माझा लॉस झाला, नुकसान झालं.
नुकसान झालं.
आणि त्याच्यानंतर पण म्हणजे बंद, बंद केलं नाही मी, पण ते पूर्ण कोलॅप्स झाल्यासारखं झालं.
हं.
त्याच्यानंतर दुकानामध्ये अडचण यायला लागली वगैरे, सगळं प्रॉब्लेम झाल्यानंतर हा मग त्याच्यानंतर म्हणलं यार आपण एवढं पैसे गुंतवायचं, एवढं मोठं शेड केलंय आणि आपण स्वतः रेट ठरवू शकत नाही.
ते बंद करून टाकलं. हं.
पोल्ट्रीमध्ये असा विषय आहे की लिफ्टिंग रेट दररोज येत असतो, दररोज संध्याकाळी रेट येतो, मग ऐंशी पंच्याऐंशी नव्वद शंभर ऐंशी सत्तर असं चेंज होत असतं.
हं. हं, हं.
आणि ती काय आपण एवढं पैसे इन्व्हेस्टमेंट करायचे, एवढं कष्ट घ्यायचं, आपण रेट नाही ठरवू शकत असेल तर कशासाठी हा व्यवसाय करायचा?
बरोबर.
मग त्यासाठी मग मी पोल्ट्री व्यवसाय म्हणजे बंद केला. बंद केला म्हणजे तेव्हा केलं नाही, त्याच्यानंतर कंपनीसोबत करार करून एक वर्ष काम केलं, पण त्याच्यामध्ये पण नुसती पिळवणूक होते कंपनीसोबत, हा बंदच केलं.
त्यामुळं बंद केलं. मग हे शेळीपालन.
आणि पोल्ट्रीमध्ये मी रेशीम उद्योग सुरू केला.
बरं.
आणि त्या टायमाला ज्या टायमाला माझा लॉस झाला, चिकन खाल्ल्याने कोरोना होतो, त्या टायमाला मी ठरवलं की यार असा कोणता तरी आपण व्यवसाय करायला पाहिजे ज्या व्यवसायात आपण रेट ठरवू शकतो. आणि ह्या व्यवसायाचा रेट म्हणजे कुठला हा, आता थोडक्यात शेळ्यांचं बोकड म्हणजे प्रोडक्ट समजू आपण, त्याचा रेट कधी कमी होत नाही, कंटिन्यू रेट वाढत जातो.
बरोबर. हां, हां.
समजा आपण मान्य करूया की तुमच्याकडे एखादा फंक्शन आहे, कार्यक्रम आहे किंवा काय घटना घडली आणि तुम्ही त्या टायमाला तुमच्याकडचं बोकड शेळी विक्री करता आली नाही तुम्हाला, पण तेव्हा विक्री केली नाही, पण त्याच्यानंतर तीन चार महिन्यांत तुम्हाला विक्री करायचं आहे, पण तीन चार महिन्यानंतर त्या ज्या वस्तू आहे किंवा ती बोकड आहे त्याचा रेट वाढतच जातोय.
बरोबर.
म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर किती जरी दिवस प्राणी ठेवलं तुम्ही तर त्याचं कंटिन्यू रेट वाढत जाणार आहे, लॉस होत नाही.
लॉस होत नाही.
आणि दुसरी गोष्ट फिक्स रेट, असं कुठला प्रोडक्ट आहे सांगा मला की किंवा शेतीतला कुठला माल आहे की त्याचं कंटिन्यू तेवढाच रेट राहतोय, असं नाहीच कुठलंच. म्हणजे शेळ्यांचं बोकडांचं जी शेळीपालन व्यवसायामध्ये ना एक प्लस म्हणजे चांगली हक्काची बाजू म्हणता येईल तर ते म्हणजे काय, रेट फिक्स आहे, रेट फिक्स आहे आणि कंटिन्यू वाढत जात आहे.
रेट फिक्स.
किती मग त्याच्यानंतर मी काय केलं, आता आता ह्या ह्याच्यामध्ये असं नाही की मी फक्त तुम्ही तुम्हाला सांगायचं असं नाही की कंटिन्यू मी यश मिळवलं वगैरे, ह्याच्यामध्ये मी भरपूर चुका पण केल्या, ते पण तुमच्या पुढे शेअर करतो.
सुरुवात कशी झाली मग? बरं.
तर त्यावेळेस मी काय केलं की शेड बांधलं, ही जे तुम्हाला शेड दिसतंय मागं, तर त्यावेळेस मी दहा लाख रुपये शेडला गुंतवले.
शेडला. हां.
हा, त्याच्यामध्येच तुम्हाला सांगतो मी बऱ्यापैकी अडकलो. सुरुवात शेळीपालन व्यवसायाची काय म्हणते पहिलं पाऊल टाक अपयश, थोडक्यात अपयश झालं.
ते सुरुवातीलाच अपयश आलं. हां, हां.
शेळीपालन व्यवसायामध्ये पहिलं पाऊल यशस्वी होण्याचं ते म्हणजे शेडवरती खर्च कमी करणं. पण मी काय केलं, शेडवरती दहा लाख रुपये इन्व्हेस्टमेंट केलं.
बरोबर. हां.
आणि त्या टायमाला काय म्हणते सळसळचं रक्त, पैसे करता येईल ऍडजस्ट, ही करता येईल ती करता येईल, असं करत मग शेडवर गुंतवलं आणि पैसे कमी पडलं मला शेळ्या आणायला. मग मी काय केलं, व्याजानं पैसे काढले आणि माडग्या जातीच्या मेंढ्या आणि थोड्या उस्मानाबादी शेळ्या आणल्या.
बरं.
त्याच्यामध्ये पीपीआरची लागण झाली, त्याच्यामध्ये मरतूक झाली.
हं.
असं करत करत तुम्हाला सांगतो पोल्ट्री शेळीपालन पूर्णपणे मी काय म्हणतात ह्या आर्थिक ह्याच्यामध्ये कोलॅप्स झालो होतो.
हं, हं, हं.
जवळ मी ह्या व्यवसायात टिकून राहिलो त्याचं रिझन म्हणजे एक म्हणजे रेट वगैरे ते आहे ते आहे, पण मी एवढी इन्व्हेस्टमेंट केली ती आणि एवढी इन्व्हेस्टमेंट केलेली सोडून दुसरीकडे जाणं मला म्हणजे पॉसिबलच नव्हतं, कारण एवढी इन्व्हेस्टमेंट करून दुसरीकडे इन्व्हेस्टमेंट करू शकत नव्हतं नव्हतं म्हणून त्यामुळं काही पण झालं तरी ह्या व्यवसायामधनं यश हे करायचं, यश मिळवायचं.
हं. बरोबर. हां. बरं.
आणि घरच्या
बिटल मग कशा घेतल्या मग पुन्हा?
मग हां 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 त्याच्यानंतर मी काय केलं की माडग्या मेंढ्यांचा थोडासा प्रॉब्लेम यायला लागला बंदिस्त व्हायला.
उस्मानाबादी होत्या आणि मे माड्याळ होत्या, त्या काढून पुन्हा बिटल घेतल्या का? हां, हां.
त्याच्यानंतर मग सगळ्या मी उस्मानाबादी शेळ्या आणल्या.
हं.
उस्मानाबादीमध्ये सर्वसाधारण दोन तीन वेत मी काम केलं.
बरं.
उस्मानाबादीमध्ये वेत काम केल्यानंतर काय व्हायला लागले की ॲक्च्युली शेळी पालनामध्ये एक पाच उद्दिष्ट आहेत.
बरं.
म्हणजे एक म्हणजे कटिंगसाठी शेळी पालन आहे, ब्रिडिंगसाठी शेळी पालन. कटिंगमध्ये म्हणलं ते उस्मानाबादी गावरान शेळ्या, ब्रिडिंगमध्ये म्हणलं तर बिटल, शिरोही, सोजत वगैरे आहेत. दूध व्यवसायामध्ये म्हणलं तर सानेन आहे, स्वित्झर्लंड शेळी, त्याच्यानंतर बिटल आहे. आणि बोकड पालनमध्ये दोन टाईप पडतात, एक म्हणजे कटिंगसाठी बोकड पालन आणि ईद कुर्बानीसाठी.
ईद कुर्बानीसाठी.
हां, मी हे जे पाच टाईप तुम्हाला सांगितलं ह्याच्यामध्ये कुठल्यामध्येही तुम्ही काम करा, ह्याच्यामध्ये प्रॉफिट राहतं.
हां,
पण हे जे आहे ते तुमच्या वातावरणात काय चालतंय ह्याच्यानुसार काम, ह्याच्यानुसार तुम्ही त्याच्यामध्ये काम करणं गरजेचं आहे.
त्याच्यावर अवलंबून. बरं बरं.
म्हणजे तुमच्याकडे ब्रिडिंगसाठी जास्त मागणी आहे आणि तुम्ही तरी पण कटिंगमध्ये काम करता तर मग तुम्हाला ते व्यवस्थित नाही. तर त्यासाठी तुमच्याकडे कशाला मागणी आहे त्याच्यामध्ये तुम्ही काम करायला पाहिजे. आणि मग मी सुरुवातीला उस्मानाबादीमध्ये काम करत होतो, त्याच्यामध्ये प्रॉफिट राहत होतं, पण ते ब्रिडिंगमध्ये म्हणजे बिटलमध्ये जे प्रॉफिट राहतंय त्याला कम्पेअर केलं उस्मानाबादी तर बिटलमध्ये जास्त प्रॉफिट राहतंय, म्हणजे ब्रिडिंगमध्ये जास्त प्रॉफिट राहतंय. मग मी हळूहळू एकदम चेंज केलं नाही. माझ्याकडे जेवढ्या शेळ्या होत्या ते सर्वसाधारण माझ्याकडे मदर स्टॉकला एक पंचेचाळीस शेळ्या झाल्या होत्या, ते एकदम काढल्या नाही. मग मी काय केलं, सुरुवातीला पंचेचाळीस शेळ्यामधल्या एक दहा शेळ्या कमी केल्या, दहा हा दहा बिटल घेतल्या, दहा उस्मानाबादी कमी करायचो, दहा बिटल करायचो.
टप्प्याटप्प्याने.
असं करत करत तुम्हाला सांगतो मी उस्मानाबादी आता सर्वसाधारण माझ्याकडे मदर स्टॉकला पंचवीस बिटलच्या शेळ्या आहेत आणि बोकड लहान वगैरे एक पाच सात आहेत आणि त्याच्यानंतर पाटी वगैरे लहान वगैरे आहेत.
बरं. आज बिटल टोटल किती आहे? बरं.
म्हणजे टोटल
बिटलचं कसं उत्पादन आहे मग?
बिटलचं उत्पादन हे नगावरती विक्री होते.
बरं
सर साधारण बिटलचं जर सांगायचं झालं तर गुणवत्ता कशा प्रकारे, क्वालिटी कशी आहे त्याच्यानुसार त्याचा बिटलचा रेट राहतो. सर्वसाधारण बघा सांगायचं झालं तरी तीन ते चार महिन्याच्या पाटी आणि बोकडाची किंमत हे क्वालिटी क्वालिटीवरती राहते. एक पंधरा हजारापासून वीस पंचवीस तीस चाळीस पन्नास हजारपर्यंत त्याची किंमत राहते.
बरं.
तर मोठ्या शेळीचं जर सांगायचं झालं तर सर्वसाधारण त्या शेळीची किंमत वीस हजारापासून लाख रुपयेपर्यंत पण किंमत राहते.
तुमचं तर कसं उत्पन्न होतं आहे?
मी नगावरती विक्री करतोय. सर्वसाधारण एक तीन शेळी व्याल्यानंतर तीन ते चार महिन्यापर्यंत करडाचं संगोपन व्यवस्थित करतोय. एक पंचवीस ते तीस किलोपर्यंत वजन करतोय आणि त्याची विक्री नगावरती करतोय. सर्वसाधारण एक वीस ते पंचवीस तीस हजार पर्यंत मी क्वालिटी कशी आहे त्याच्यावरती विक्री करतोय त्याची.
कसं उत्पन्न होतं आहे तुम्हाला टोटल?
आता सर्वसाधारण माझ्याकडे पंचवीस शेळ्या आहेत. त्या पंचवीस शेळ्याला मागच्या वेताला सर्वसाधारण बेचाळीस पिल्लं झालते, त्यातले एक दोन पिल्लांची मृत्यू झाली, चाळीस पिल्लं राहिले. काही पिल्लं मग मी तीस हजारला पण विकली, पस्तीस पंचवीस, हो एक पिल्लो.
एक पिलू? बरं
काही पिल्लं मग त्याच्यातले मग अठरा सतरा पंधराला विकले, पण ॲव्हरेज विचार केला तर वीस हजारला एक पिल्लू विकलेला आहे.
बरं
म्हणजे एक सर्वसाधारण एक आठ लाख रुपयेपर्यंत मी एका वेताला पंचवीस शेळ्या मागे विक्री केली होती.
बरं
त्याच्यामध्ये खर्चाचा जर विचार केला, खर्च थोडासा कमी झाला होता, कारण मी काय केलं होतं की शेतामध्ये कडबा लावला होता ज्वारीचा, त्याच्यामध्ये सुक्या चाऱ्याचा खर्च आणि खुराकाला मका शेका शेतामध्ये असल्यामुळे ती खर्च कमी झाला होता.
बरं बरं.
म्हणजे एक दोन लाख रुपये माझा एका वेताला खर्च झाला होता, म्हणजे हा सहा लाख रुपये पंचवीस एका वेताला झालं होते.
म्हणजे सहा लाख रुपये एका वेताला. किती दिवसाचं एक म्हणजे वेत मध्ये गॅप असतो?
हा, आठ महिन्याचं एक वेत असतं.
बरं.
सर्वसाधारण पंधरा ते सोळा महिन्याचं शेळीपालनमध्ये एक वर्ष म्हणतात.
बर.
पंधरा ते सोळा महिन्यात दोन वेत होतात आणि पंधरा ते सोळा महिन्याचं एक वर्ष शेळी पालनाचं असतं. आपलं जसं नॉर्मली बारा महिन्याचं आपण एक वर्ष म्हणतो, सोळा महिन्याचं एक वर्ष शेळी पालनमध्ये असतं.
हं, हं, हं. शेळी पालनामध्ये आता सगळ्या बिटल शेळ्या, उस्मानाबादीचा अनुभव तुम्हाला आहे, याच्यामध्ये उस्मानाबादी बिटलमध्ये सोपं कोणती शेळी वाटते?
हा. हम्म हम्म. हा हा हा. नाही सोपं. हा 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 नाही, रपटप उस्मानाबादी जी शेळी आहे ना बंदिस्तसाठी खूप बेस्ट आहे.
उस्मानाबादी तर रफ अँड टफ म्हणताय. बर.
म्हणजे सरसा म्हणजे अर्धबंदिस्त जी लोक करतात तर त्यांच्यासाठी उस्मानाबादी ही शेळी खूप चांगली आहे.
हं, हं. आणि बिटल?
बिटल हे बंदिस्त करायला पाहिजे, कारण बिटल शेळ्यांचं सर्वसाधारण चाळीस पन्नास किलोच्या आसपास वजन असतं आणि ही शेळ्यांना बंदिस्तमध्ये खूप बेस्ट रिझल्ट मिळतो.
बर. हं. बिटलला.
हा, आणि आता ह्याच्यामध्ये गोष्ट महत्वाची आहे, बिटल, शिरोही, सोजत कुठलीही जात असू द्या, तुम्ही बाहेर कधी फिरवायला पाहिजे आणि कधी नाही फिरवायला पाहिजे ह्याच्यामध्ये लोकांचं लय कन्फ्युजन होतं.
हं, हं, हं. हं. बर.
लोक काय म्हणतात, शेळ्या बाहेरच फिरवायला पाहिजे कंटिन्यू. पण आता उन्हाळ्यात विचार करतो आपण, माळावरती तुम्हाला सांगतो काही खायला नसतं, झाडपाला नसतो, काय नसतं, आणि तरी पण लोक काय करतात, फिरवतात.
बरोबर. फिरवतात. हां.
तर त्यावेळेस काय होतं की शेळीची एनर्जी चालण्यासाठी फिरण्यासाठी चंचल शेळी आहे, असं नाही की एका जागेवर ती पाला वगैरे खाते, ती भरपूर अशी फिरत असते आणि तिची एनर्जी वेस्ट होत असते.
हं. बरोबर. हां. हं.
तर त्यावेळेस काय होतं, एनर्जी एनर्जी वेस्ट झाल्यामुळं म्हणजे बाहेर फिरवतो चारा मिळ मिळत नाही आणि एनर्जी वेस्ट झाल्यामुळे रिझल्ट मिळत नाही. एनर्जी वेस्ट झाल्यामुळे त्याचा इफेक्ट हे त्याच्या प्रोडक्शनवरती होत असतो, जसं की दूध वाढ आहे, वजन वाढ आहे, गर्भाशयामध्ये पिल्लाची वाढ आहे, ह्याच्यावरती इफेक्ट होत असतो.
बर, बर. हां.
पण शेळीपालन फिरस्ती कधी करायला पाहिजे, ज्या वेळेस तुमच्याकडे झाडपाला भरपूर आहे पावसाळ्या दिवसात.
हं. पावसाळ्याच्या दिवसामध्ये.
म्हणजे थोडक्यात एक उदाहरण देतो, एका दिव एका शेळीला दिवस एका दिवसामध्ये अठरा टक्के प्रोटीन लागतंय.
हां. बर.
मग शेळी तुम्ही बाहेर फिरवताय आणि त्या शेळीला फिरवल्यानंतर अठरा टक्के प्रोटीन मिळतंय, त्यावेळेस बेस्ट आहे. तुम्ही त्यावेळेस मी असं म्हणतोय की तुम्ही बंदिस्त करायची गरजच नाही, कारण त्या शेळीला बाहेर फिरवून मिळतंय चांगलं म्हणलं कशाला मग पैसे खर्च करायचे.
मिळते, बरोबर.
पण ज्यावेळेस तुम्ही शेळी फिरवताय बाहेर आणि त्या शेळीला मग अठरा टक्के प्रोटीन पाहिजे आणि त्यावेळेस त्या शेळीला दहा टक्के प्रोटीन मिळतंय, आठ टक्के मिळतंय, तर त्यावेळेस तुम्ही फिरवणं चुकीचं आहे.
आणि याचं क वैरण वगैरे खुराक?
हा, आता ह्याचं शेड्यूल दिवसभराचं नियोजन विषयी जर सांगायचं झालं, सकाळी सगळं साफसफाई करतो सगळ्या शेडची वगैरे. साफसफाई केल्यानंतर मग जे करडं वगैरे जे आहेत त्या करडांना दूध प्यायला सोडतो. दूध प्यायला सोडल्यानंतर ते करडांना नंतर पुन्हा त्यांच्या त्यांच्या कप्प्यात कोंडायचा.
कप्पे केले. हां.
हा, कप्पे केले कोंडलेले कप्पे सर्वसाधारण कमीत कमी तुमच्याकडे चार कप्पे असायला पाहिजे.
बर.
ब्रिडिंगसाठी बोकड, करडासाठी एक आणि गाभण शेळ्यासाठी आणि भाकड शेळ्यासाठी कमीत कमी कमीत कमी हा चार कप्पे पाहिजे.
चार कप्पे पाहिजे. हां.
त्याच्यानंतर मी खुराक देतो ह्यांना.
बर.
मी ह्यांना रेशन बॅलन्स केलेला खुराक आहे, जसं की मका आहे, गहू, हरभरा, सोयाबीन, खपरी, सरकी आणि मिनरल मिक्सचर, मीठ आणि हळद, अशा प्रकारचं एक खुराक फॉर्म्युला तयार केलेला आहे.
हं. बर.
त्याच्या हळदमध्ये आयुर् अँटीबायोटिक, हळद म्हणजे थोडक्यात नॅचरली नैसर्गिक पद्धतीचं अँटीबायोटिक आहे.
मीठ आणि हळदचा काय फायदा? बरं. आणि मिठाचं?
आणि मिठामध्ये काय होतं, गोडी पण येते आणि त्याच्यामध्ये सोडियमची आयु आयर्नची वगैरे कमतरता दूर करत आणि मीठ टाकल्यामुळं चव येते थोडक्यात.
बर, बर, बर. म्हणजे कसं असतं प्रमाण शेळीला मग?
आता हां हां आता तुम्हाला ती घटक किती मिक्स करायचे ते सांगतो.
शेळीला, करडांना?
समजा शंभर किलोचे खुराक फॉर्म्युला सांगतो.
हं.
शंभर किलोमध्ये सर्वसाधारण तुम्हाला सांगतो शेहेचाळीस किलो मका घेतोय, त्याच्यामध्ये दोन किलो मिनरल मिक्सचर घेतोय, एक किलो मीठ घेतोय आणि एक किलो हळद, म्हणजे पन्नास किलो झाला.
बर. पन्नास किलो झालं. हां.
त्याच्यानंतर त्याच्यामध्ये गहू वीस किलो घेतोय. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये शेंगदाणा पेंड दहा किलो घेतोय, सरकी पेंड दहा किलो घेतोय, हा, आणि त्याच्यानंतर पाच किलो सोयाबीन आणि पाच किलो हरभरा घेतोय.
चाळीस असं पन्नास किलो झालं.
असं की पन्नास किलो आणि ते पन्नास किलो म्हणजे शंभर किलो होत आहे. ह्याच्यामध्ये सरकी पेंड जे आहे, सरकी पेंड तुम्ही हे करू नका, म्हणजे सुरुवातीलाच खुराक फॉर्म्युला करताना त्यात मिक्स करू नका, कारण सरकी पेंड हे भिजू घालावे लागते. अदर जे घटक आहेत सगळे, तर ते सगळे भरडा टाईपमध्ये करून घ्यायचं, पूर्ण पीठ पण करायचं नाही आणि आपूट पण द्यायचं नाही. भरडा टाईपमध्ये करून जर मिक्स करून दिले जबरदस्त रिझल्ट आहे. त्याचं खुराकाचं प्रमाणाचा जर विचार केला, सर्वसाधारण मोठी जी शेळी, ही जी प्रमाण आहे, खुराकामध्ये घटक कोणता आहेत, त्याच्यानंतर शेळीची जात कोणते, शेळीची अवस्था काय आहे, ह्याच्यावरती प्रमाण. नॉर्मली आता माझ्याकडचं जे खुराक आहे ती खुराक आणि माझ्याकडे बिटल शेळी आहे त्याच्यानुसार तुम्हाला प्रमाण सांगतोय.
बिटल शेळ्या. हां.
तर ते मोठ्या शेळीला सर्वसाधारण बघा तीन महिन्यापासून पाच महिन्याचं जे गाभण काळातली जी शेळी आहे त्या शेळीला चारशे ग्राम पाचशे ग्राम पर्यंत खुराक देतोय, म्हणजे अर्धा किलो खुराक देतोय. आणि एक महिन्यापासून दोन महिन्यापर्यंत तीन महिन्यापर्यंत जी गाभण शेळी आहे त्या शेळीला सर्वसाधारण बघा अडीचशे ते तीनशे ग्रामच्या आसपास खुराक देतोय.
त्यांचा वेगळा.
आणि जी वेलेली शेळी आहे तर त्या वेलेली शेळीला सहाशे ग्राम सातशे ग्राम पर्यंत खुराक देतोय, कारण त्यावेळेस दुधाची गरज जास्त असते. लहान पिल्लांचा जो खुराक आहे, खुराक त्यांना पचल असा खुराक देतो, म्हणजे त्याचं असं प्रमाण नाही. त्याच्यानंतर खुराक जेवढं ती करडं खातील तेवढा खुराक देतो. कारण काय आहे की जास्त खुराक का देतो, कारण आपण चार महिन्यानंतर पिल्लांची विक्री करणार आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला चान्स आहे की जास्त वजन करायचं आहे, त्यामुळे त्यांना खुराक जास्त देतोय. आणि शेळीला वेलेली शेळीला दूध, त्या वेलेल्या शेळीला पण खुराक जास्त देतोय, त्यामुळे काय होतं की त्या शेळीला दूध जास्त येतंय आणि इकडे खुराक दिल्यामुळे पिल्लांचं वजन वाढ हे सर्वसाधारण तीन साडेतीन महिन्यामध्ये एक तीस किलोच्या आसपास वजन वाढ होत आहे.
वजन वाढ होऊ शकतं बिटलचं.
हो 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 आणि होतंय.
आता याच्यामध्ये आजार कुठले असतात? सर्दी एक आहे.
हा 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 आजाराविषयी जर सांगायचं झालं, सगळ्यात महत्त्वाचं आहे, तुम्ही आता भरपूर लोक मला हे विचारतात की साथीच्या रोगाचा प्रॉब्लेम बिटलला जास्त होतोय का, काही लोक म्हणतात बिटलला साथीच्या रोगाचा होतोय. एक गोष्ट लक्षात घ्या की बिटल, शिरोही, सोजत कुठलीही जात असू द्या, त्या सगळ्या शेळ्यांना साथीच्या रोगाची लागण होऊ शकते. वातावरणामध्ये जसं बदल होईल तसं तसं रोगाची लागण होत असते. म्हणजे उन्हाळ्यामध्ये पीपीआरची लागण होत असते. पीपीआर म्हणजे बुळकांडी. तर उन्हाळ्यामध्ये तुम्ही पीपीआरचं लसीकरण करणं खूप गरजेचं आहे. हा संसर्गजन्य रोग आहे. ह्याच्याविषयी थोडक्यात सांगतो. समजा वातावरण व्यवस्थित आहे आणि पीपीआरचे एखाद्या शेळीला लागण झालेली आहे आणि ती शेळी ठसकली आणि हवा भरपूर व्यवस्थित आहे, तर ते विषाणू दोनशे किलोमीटर पर्यंत जाऊ शकतात आणि तिथं जाऊन दुसऱ्या शेळ्यांना होऊ शकते.
बरं बरं.
तर त्यासाठी पीपीआरची लाग
म्हणजे वातावरणानुसार लसीकरण करणं गरजेचं.
हा वातावरणानुसार करणं गरजेचं आहे, कारण वातावरणात जसं जसं चेंज होईल, कारण असं काय होतं पीपीआरची लागण उन्हाळ्यात काय होते, जास्त टेम्परेचर असतं आणि जास्त टेम्परेचरमध्ये पीपीआरची लागण विषाणू जे आहे त्याची लागण होत असते. हिवाळ्यामध्ये तुम्ही एफ एम डीचं वॅक्सिन करणं गरजेचं आहे. एफ एम डी म्हणजे लाळ्या खुरकत. आणि
आता उस्मानाबादी आणि बिटलमध्ये आजारी मग कुठली पडते? उस्मानाबादी पडते का बिटल?
आता तसं तसं सांगायचं झालं तर सुरुवातीला आपल्या वा तुम्ही सुरुवात करत असाल तर आपल्या वातावरणातल्या शेळ्या घेणं गरजेचं आहे.
आजार पण सुरुवातीला.
कारण आता समजा मी आता पंढरपूरमधली शेळी घेतली आणि पंढरपूरमध्ये दिली तर तिथं काय चेंज नाही वातावरणात, म्हणजे तिला ट्रेस येत नाही.
बरोबर.
पण समजा पंजाबवरची शेळी आणली पंढरपूरला, पंजाबमधलं वातावरण पंढरपूरमधलं वातावरण, त्याच्यामुळे शेळीच्या शरीरावरती ट्रेस येत असतो.
हं. नाही, आजाराला बळी लवकर कुठली पडत?
आजाराला बळी पडायचं झालं तर थोडीशी उस्मानाबादी काय म्हणतात स्ट्रॉंग शेळी म्हणता येईल.
बिटल का उस्मानाबादी? स्ट्रॉंग.
बिटल पण आहे, पण त्याच्या कम्पेअर केलं तर उस्मानाबादी बी थोडीशी स्ट्रॉंग आहे.
बरं, बिटलला काय काळजी घ्यावं लागते मग?
पण पण बिटलला जर तुम्ही वॅक्सिन केलं, टायमाला लसीकरण केलं, मी जे सांगितल्याप्रमाणे आंतरविषार वगैरे हे जे आहे ते लसीकरण केलं आणि टायमाला जर जंतनाशक केलं तर तुम्हाला सांगतो बऱ्यापैकी आजार होत नाही.
हां. हं.
आता माझ्याकडे दोन दोन महिने मला इंजेक्शन करायची गरजच पडत नाही.
डॉक्टरच फिरत नाही.
हा डॉक्टर मीच करतो सगळं, इंजेक्शन सलाईन काय ज्या गोष्टी आहेत त्या सगळं मीच करतो, पण ते द्यायची गरजच पडत नाही.
बरं.
कारण आपण टायमाला चारा देतोय, खुराक आहे, लसीकरण आहे, जंतनाशक टायमाला केल्यामुळे शेळीला कमतरताच पडत नाही कशाची आणि रोग पण येत नाहीत. मग हे एवढं केल्यामुळे म्हणजे किरकोळ आजार आहेत जसं की सर्दी, ताप, जुलाब वगैरे, ते काय मग काय इंजेक्शन केल्यानंतर कव्हर होत आहे.
हं, हं. बिटलमध्ये विशेष काळजी काय घ्यावं लागते?
विशेष काळजी म्हणजे काय की त्या शेळीला काय पाहिजे आणि तुम्ही काय द्यायला पाहिजे हे तुम्हाला कळायला पाहिजे. कुठ बिटलमध्ये म्हणा कुठल्या पण शेळीमध्ये, म्हणजे शेळीला चारा खुराकाची किती गरज आहे आणि तुम्ही किती द्यायला पाहिजे हे खूप महत्त्वाचं आहे. तर त्याच्यामध्ये जसे की खुराक खुराक व्यवस्थित द्यायला पाहिजे. चाऱ्यामध्ये सांगायचं झालं तर मेथी घास, दशरथ घास, तूत मेथी घास आहे, दशरथ घास आहे, शिवरी आहे, सुबाबा आहे, नेपेर वगैरे हे वेळ द्यायला पाहिजे. सुका चारा एक टाइम द्यायला पाहिजे. कारण काय होतं की वला फक्त तुम्ही वला चारा देताय आणि वला चाऱ्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त आहे आणि सुक्या चाऱ्यामध्ये पाण्याचं प्रमाण कमी आहे, तर काय होतं की वला चारा जास्त दिला का तुम्हाला शेळी स्ट्रॉंग दिसते दिवसभर आणि त्याच्यानंतर संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी बघितलं तर हाडकुळी दिसते, कारण पाण्यामधलं वल्या चाऱ्यामधलं पाणी बाहेर निघून गेलं असतं.
बरोबर आहे. हां.
तर त्यासाठी सुका चारा तुम्ही देणं एक टाइम खूप महत्त्वाचा आहे.
महत्त्वाचं.
तुम्ही दोन टाइम वाला चारा देऊ शकता किंवा पूर्णपणे सुक्या चाऱ्यावर शेळी पालन करू शकताय, काही अडचण येत नाही.
हं.
जर तुमच्याकडे कमी पैशामध्ये जर सुका चारा मिळत असेल तर पूर्णपणे तुम्ही सुका चारा देऊ शकताय.
शेळी किती वेळ पण सांभाळता तुम्ही?
सर्वसाधारण बघा एक वेतापर्यंत सांगण्यापेक्षा एक शेळी सर्वसाधारण एक दहा वर्षापर्यंत चांगलं उत्पन्न देते.
आणि देऊ शकते. आणि बोकड?
हा बोकड पण दहा वर्षापर्यंत चालतो, पण सर्वसाधारण एक सात सहा वर्षानंतर मला असं वाटतंय की तुम्ही शेळ्या त्या काढून टाकणं गरजेचं आहे, कारण त्याच्यानंतर काय होतं की त्या शेळ्यांचं प्रोडक्शन कमी.
किती शेळ्यांमागे एक बोकड ठेवावा?
पंचवीस वीस ते पंचवीस शेळ्यामागे एक बोकड तुम्ही ठेवू शकताय.
ठेवू शकतो.
हा आणि बोकड आप हा त्याच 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 जातीचा पाहिजे.
त्याच व्हरायटीचा पाहिजे. हां.
आता हे त्या व्हरायटीचा पाहिजे म्हणजे कसं आहे की ज्या टॉप चांगल्या गुणवत्तेच्या शेळ्या येतात, जसं की बिटल, शिरोही, सोजत, त्यांना त्या शेळ्याचा बोकड क्रॉस करायला पाहिजे. पण ज्या कमी क्वालिटीच्या शेळ्या आहेत आणि त्या कमी क्वालिटीच्या शेळ्यांची गुणवत्ता वाढवायची आहे, मग त्यावेळेस तुम्ही मग हायब्रिड बोकड क्रॉस करू शकता. जसं उदाहरण देतो, गावरान उस्मानाबादी शेळीचं वजन वाढ वगैरे गुणवत्ता कमी असते आणि त्याची गुणवत्ता वाढवायची, तर त्यावेळेस तुम्ही बिटलचा बोरचा बोकड क्रॉस करायला पाहिजे.
आता उस्मानाबादी बंद करून बिटल शेळी पालन तुम्ही करताय, पन्नास ते साठ शेळ्या आहे, मग उत्पन्नही बऱ्यापैकी आहे.
हम्म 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 हम्म.
मग शेळी पालनामध्ये समाधानी आहात का तुम्ही सध्या?
हो, शंभर टक्के समाधान आहे.
तर मंडळी, आपण पाहिलं चंद्रकांत शेवाळे नावाचा हा इंजिनियर तरुण नोकरी सोडून त्या ठिकाणी शेतीपूरक व्यवसायामध्ये उतरला आणि आज बिटल शेळी पालनामध्ये पूर्णपणे समाधानी आहे. कारण एका वेताला सहा ते सात लाख रुपये उत्पन्न कमवण्याचं काम चंद्रकांत शेवाळे करताय. चंद्रकांत शेवाळे यांनी सांगितलं की शेतीपूरक कुठलाही व्यवसाय करताना त्या व्यवसायामध्ये संयम ठेवणं महत्त्वाचं आहे आणि त्या व्यवसायाला काय लागतं याचं योग्य मार्गदर्शन आणि अनुभव याची सांगड जर घातली तर शेतीपूरक व्यवसाय सहज त्या ठिकाणी लाखो रुपयाचं उत्पन्न मिळवून देऊ शकतो. मंडळी, असेच नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहिजे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.